मुख्यमंत्री महोदयांशी बोलणं झालेलं नाही, परंतु आमदार राजेंद्र राऊत साहेब इथं आहेत, ते म्हटले की फडणवीस साहेबांचं त्यांचं बोलणं झालेलं आहे आणि दादांचं पण मला वाटतं फडणवीस साहेबांचं बोलणं झालेलं आहे. त्याच्यातला सुद्धा निर्णय लवकरच आपण या ठिकाणी घेणार आहोत. धन्यवाद.
मला SITच्या बद्दल काल फडणवीस साहेबांचा फोन आला. ते म्हणले तिला मारून टाकलं. काय म्हणते त्याला, मला इंग्लिश येत नाही ना. हा, ते करून टाकलं, मारून टाकलं म्हणले त्याला SITला. कार्यक्रम लावला तिथं, बंद पाडून टाकले म्हणले, बंद पाडले म्हणलेत काल. मग आता पाडली का नाही माहित नाही, पण ते राऊत साहेबाच्या फोनवर फोन आलता. राऊत साहेब म्हणजे हे राजेंद्र आमदार राऊत साहेब बरं का, त्यांचा फोनवर आलता की ती काम करून टाकलं म्हणजे तिथं. मग आता आहे का नाही, पण तुम्ही काळजी करीत जाऊ नका यार पोरं, जाऊ द्या ते SIT त्यांना मला मध्ये टाकायचं ना, मला बी जायचंय, बघूच मध्ये काय. आणि आणखीन एक बोलता बोलता राजेसाहेब राहून गेलं, याच्यासाठी महत्वाचा आहे ते विषय की हे आंदोलन 10 महिने झालं सुरू आहे. याच्यात जर मी पहिल्यापासून सांगतोय, पण आज लय जबाबदारीने सांगतोय माझ्या मराठा समाजाच्या समोर, ह्या आंदोलनात जर कोणी तुमच्याकडून म्हणजे सरकारकडून कामं घेतले असले, कोणी पैसे घेतले असले, मग नाव सांगून का होईना, मग मी का असताना त्याच्यात मला तेवढी यादी द्या. हे आंदोलन गोरगरीब मराठ्यांचा रक्त पिऊन त्यांना मोठं व्हायसाठी नाही. माया कानावर 100 कोटीचा आकडा आला, मी लय जबाबदारीने शब्द सांगतोय. मग वेळ आली ना, मी फोन म्हणलाय त्या माणसाचं नाव सुद्धा घेत असतो, ह्यो ह्यो माणूस फोनवर म्हणलाय. मग त्याची चौकशी करायची असली तर करा, तू म्हणलाय कसं त्याला. एक जर याच्यात कोणी कमी असेल मग त्यात मी बी असलो तरी सुट्टी नाही, मी असलो तरी सुट्टी नाही, माझ्या शेजारचा असला तरी सुट्टी नाही. मला खूप गोष्टी ऐकायला मिळाल्या. माया गरिबाचं चांगलं व्हावं म्हणून हे आंदोलन आहे. आणि कोणी जरी इथून पुढं मग नाव सांगून जर कोणी सांगितलं हे काम करा की बदली करा किंवा हे 10 लाखाचं ग्रामपंचायतला द्या, 40 कोटीचं समृद्धीचं द्या, आणखीन 2-4 कोणते मुद्दे आले तर कानावर ते द्या, हे असं ना ज्याला कळाले ना त्याच्या मेसेज बरोबर चाललाय राजसाहेब, तुमच्या नसेल डोक्यात हे, पण त्याच्या बरोबर चाललंय. मला खूप माहिती मिळाली, डेंजर आहे. मग हे जर असं त्याला मात्र मराठ्यांचं रक्त पिऊन मोठं नका होणं, त्याच्या कष्टावर त्याने व्हावं, आमचं काय म्हणणं आहे. पण माझ्या गोरगरीब लेकरांचं आंदोलन मोडून त्यांना मोठं व्हायचं आणि हे कुठाने नको. आणि ते पत्रकार परिषदा तुमच्या आडून लपून काही जण बरेच जण घेते, ते एकदा थांबवा तुमच्या हातात येते. लय बरळ येतात कुंकड बी काही काही कोणी बी आमच्यातल्याच फोडी दे, मुंबईत नेऊन बसले त्यांना तिकडे गुलाबजाम खाऊ घाली दे, आणि ते आमच्या विरोधात खपाखप बोलत आहे तिथं. ते सरकारचे कोण कोण त्यांना हे करतायत ते एक थांबवा. आता हे राजेसाहेब आणि आले तर आपण आमरण उपोषण हे स्थगित करतोय. आपल्या इथल्या आई बहिणींनाही काही मार लागला होता राजसाहेबाच्या आणि त्यांच्या हाताने आपण ते पाणी घेऊ. पण एक महत्वाचं सांगत राहिले ते ऐका, अण्णा ऐका, ए गप्पा रे. आता शक्यतो मला असं वाटतं हे आंदोलन आपण एक कमी याच्यात करावं. या गावाला त्रास होता कामा नये हे माझं प्रामाणिक म्हणणं आहे. ऐका बरं का सगळेजण, टाळ्या ते नंतर वाजता. हे गाव पवित्र झालं आंदोलन. साहेब एक आणखीन मिनिटं मुद्दाम घेतो तुमचा जास्तीचा. हे गाव पवित्र मानलं जात आहे मराठा समाजात राज्यात. याला जाणून बुजून काही जण कलंकित करते. जरा माझी भावना समजून घेत जा, मला हट्ट नका धरत जाऊ, इथंच करायचं. मला वाटतं ह्या गावाला डाग लावू शकते. चांगलं नाव झालेलं आहे गावाचं, पवित्र नाव झालेलं आहे. याला पंढरी म्हणतात थोडक्यात मराठीची, आपला समाज इथं आल्यावर तसं म्हणतो, इथली माती कपाळाला लावतोय. पण काही जणांना जर जाणून बुजून विडा उचलला असला तर हे गाव जितकं नावारूपाला आलं ना तितकंच कलंकित होत असतं. कारण एक लग्नात आनंदाचा दिवस असतो, पण एक बेवडं जर त्या लग्नात घुसलं सगळ्या लग्नात वाटोळ करतं. तसं हे गाव पवित्र झालेलं आहे. एका दूषित माणसानं जर ठरवलं की आडत चालायचं तर आडत चालून ते कार्यक्रम होत असतो. मला वाटतं हे व्यासपीठ आता एकतर ह्या सभागृहात ठेवावं, नाही तर आमचे बाप्पूची तिथं बोळे, ते बोळीत ठेवा तिथं. इकडचे वर्दळ सुद्धा कमी करावी. या गावाला त्रास होता कामा नये, कारण त्रास नाही झाला तरी त्रास होईल असं घडून आणून जातीय तेढ निर्माण करायचे प्रकार या गावात होणार आहे. त्याच्यामुळे हे गाव झालंय, मी लढायला खंबीर आहे, मी कुठं लढत, मी माया मराठ्यासाठी कुठं लढत, हे माझं एक प्रामाणिक मन सांगितलंय मी तुम्हाला. मला माहिती आहे गावाने मला त्याशी काय उत्तर दिलंय. गावाने मला उत्तर दिलेलं मी मरूस तर विसरू शकत नाही. त्यांनी सांगितलं पुऱ्या गावाला जरी गोळ्या घातल्या, पुरं गाव जरी मारलं तरी महाराष्ट्रातल्या मराठ्यासाठी आम्हाला सगळ्याला मारायचं, पण इथलं आंदोलन हलवायचं नाही असं त्यांनी सांगितलं होतं. पण आता मी खूप जबाबदारीने तुम्हाला सांगितलंय, मंदिराला दर्शनाला त्रास नाही झाला पाहिजे. तुम्हाला काय काय विकास गावाचा राखाडा आहे तुमच्या ती एक टाकून घ्या, चांदीचे डांबरी बिंबरी म्हणजे काय विकास करून घ्या चांगला, काय आणखीन काय प्रकार असतील ते सगळं व्यवस्थित टाकून घ्या तुमचं. आमचं आंदोलन एका कोपऱ्यात जाईल, चाललं चाललं नाही नाही चाललं त्याची बी काय अडचण नाही. आता आंदोलन चालून तरी काय करायचं, शंभूराजे देसाई साहेब आहेत ते आपल्याला आरक्षण देते, संपला आंदोलनाचा विषय. नाही दिलं तर आपण सत्तेत जाऊन आपण घेऊ, नाही तर आपण सत्तेत नाही जायचं, नाव घेऊन पुरे पडून टाकायचे. पाडण्यात गेले मोठा विषय. आता नाही का कच्चा बघितला तुम्ही, काय त्याला डोक्याला लावू. इथं सध्या स्थगित आपण हे केलेलं आहे, इथं साखळी चलून देऊ, फक्त हे छोटस हे ठेवू, गाववाल्याची इच्छा असली तर, नसलं तर पुढचा निर्णय आपण नंतर घेऊ एक दोन दिवसांनी. पण शक्यतो आता अंतरवालीतला विषय थांबवावाच असं मला वाटतं. आपण मग स्थलांतर का पुढं करणं व्हायना, पण हे डाग लागू नये. ग्रामपंचायतचा काय ठराव होता, कारण काहीला वाटू नये आम्ही असं केल्यामुळं पळून जावं लागलं काही, त्याच्यामुळं ते करणं गरजेचं होतं. आणि याच्यात सगळ्यात जास्त आपल्या दिलीपराव दखणे साहेबाला विसरू नका, मराठीच्या लोकांना लक्षात असू द्या, हा विसरू नका त्या माणसाला. तेव्हा माणूस ओबीसीचा असून सुद्धा खंबीर आपल्या बाजूने उभा राहायला हे माणूस आहे, ते विसरू नका. गावकरी सुद्धा वैयक्तिक आम्ही काय आज आहेत उद्या नाहीत, आम्ही जाणार आहे. तुमचं गाव सुखी राहावं सगळं, ओबीसीने मराठींनी एक जीवानं सगळ्यांना राहावं. तुमचं ताटात कधी वितुष्ट येऊ नये, तुम्ही प्रेमानं राहा, प्रेमाने काय हे मी तुम्हाला लय वेळेस सांगितलं होतं की एक ना एक दिवस आम्ही जाणार आहे, एक ना एक दिवस आंदोलन संपणार आहे. वितुष्ट येऊ देऊ नका लोकांचं ऐकून. परंतु शेवटी जे व्हायला नको होतं ते घडून आणलं, ते दुसऱ्याने आणायला पाहिजे होतं रे, मग त्याला सांगितलं असता कचका, पण ते आता आपलेच जातं आणि आपलेच होतं, या अशा गोष्टी आहेत. त्याच्यामुळं ते झाला गेला विषय मराठ्यांनी बी सोडून द्या. कोणी काय काड्या केल्यात हे ध्यानात ठेवू नका. हे मला खूप जबाबदारी सांगणं गरजेचं होतं, कारण पोरांच्या डोळ्यात रक्त होतं, सळसळ सळत होती पोरं, म्हणून सगळा विषय सोडून द्या. कोणी अर्ज दिले, कोणी आंदोलन बंद पाडायचा प्रयत्न केला, का केला, का फुटले, कोणी फोडे, हे एकाही मराठ्याच्या पोराने डोक्यात ठेवू नका. त्याला नाविलाजे झालं गेलं ते गंगाला सोडून द्या. फक्त इथून पुढं हे पत्रे फित्रे सगळे काढून घ्या, इथं काय ठेवू नका. आता दोनच ठरलंय आपलं, कारण ह्या गावाला त्रास करणार आहेत मुद्दाम, म्हणून मी जाहीरच सांगून टाकतो, ते मुद्दाम घडून आणणार आहेत. ह्या गावात जाते त्या गावाला निवेदन द्यायला होते, त्या गावात जाते त्या गावाला निवेदन द्यायला होते, म्हणजे या गावाचं पावित्र्य जाऊन याच्या पाठीमागचा हे उद्देश आहे. शेवटी गावाचा निर्णय, तुमचा काय निर्णय असेल ते तुम्ही घ्या. हे ठराव पण फक्त या आंदोलन आणि या उपोषणापुरताच होता, इथून पुढे त्याचा काही संबंध नसणार आहे.
गावातल्या 900 950 मराठा आणि ओबीसींनी मिळून सह्या दिल्या होत्या की आंदोलन इथंच होणार आहे, बंद नाही होणार. त्यांचंही मनापासून कौतुक करतो ज्यांनी सह्या दिल्या होत्या त्यांचं सगळ्यांचं, आणि ठरावाच्या सगळ्या मेंबरचं पण. आता मात्र हे इथं काय करायचं विकास काय करायचंय तुमचं काम चालू द्या, कारण आंतरवालीत दुर्मिळ येणं जाणं राहू द्या, कारण आपल्याला पुढचे दोन कामं करायचे आहेत. मला तर 99% सांगतो, राजेसाहेब पडल्यामुळे हे आरक्षण मिळाल्याचं काम आहे. आता आंदोलन सुरू राहिलं का नाही राहिलं, नाही पडले तर मला तिथून पुढे बंद करणंच हे तरी आंदोलन खरं एक नाही, कारण तुम्ही सगळे मला तिकडे लोटीत लोटीत नेणार राजकारणात, त्याच्यामुळे तिकडचे फाईट करणंच हे कवा तरी होणारच होत. त्यापेक्षा आपलं इथलं आंदोलन दुसरीकडे स्थलांतर करायचं का काय करायचं याच्यावर नंतर बघू आपण, नंतरचा तो वेगळा विषय, तो आजचा विषय नाही. ते गाव ठरविते, गावकरी बसते. फक्त एकच, या गावातल्या सगळ्या ओबीसींनी मराठ्यांनी 10 महिने खंबीर साथ दिलेली, त्यांचा मनापासून आभार. एकमेकाचे दुरावे सोडून द्या, मन तुमचे दुभागले असतील ते सोडून द्या, कोणाचं मन किंवा मतभेद झाले असले तर ते सोडून द्या मोठ्या मनानं. आणि एक जीवानं आपण शेजारी पाजारी आहेत, एकमेकाच्या शिवाचे आहेत, एकमेकाच्या बांधावर आपल्याला जायचंय, एकमेकाच्या पाईपलाईन आपल्या इथून जायच्या. तुम्ही जरी आमच्या विरोधात अर्ज दिला असला आंदोलन बंद करावं म्हणून, तरी तुमच्या पाईपलाईन आमच्या वावरातून आहेत, तरी आम्ही काढ्या आणि त्याने आम्ही कलेक्टरला सांगून म्हणलं असं ते उचलतो बाबा सगळं इथं. आम्ही तसे वागणारे मराठे नाही. त्याच्यामुळं आपण मतभेद सगळ्यांनी सोडून द्या, सगळे विषय सोडून द्या. पुण्या गोविंदांना जसा दिवाळीचा सण असतो तसं आंतरवालीतल्या सगळ्या बांधवांना प्रेमाने इथून पुढं वागावं ही विनंती करतो सगळ्यांना आणि मनापासून आभार. शंभूराजे देसाई सरांचाही खूप खूप आभार. आपण आता सर राजे म्हणले तसं करूया. हा उपोषण आज स्थगित केलंय, मात्र ते रेग्युलर सकाळी उपोषणांना पलीकडे सुरू आहे. आणि मला वाटतं उद्यापासून कीर्तन सुद्धा सगळे बंद करावे उद्यापासून, कारण कीर्तनाचा काही जणांना खूप त्रास होतोय. नीटला पोरं शिकत आहेत पुढं, आता त्यांचे काही आता नीट नाहीच तरी शिकत आहेत. ते म्हणले वर्दळ जाता येत आणि शाळेत जाताना गाड्या अडतात, ऍडमिशनच सोडून येत, तरी याच्या कोणत्या लेकरं अडत होते कोणाला माहीत, जाते तेडच नाही तरी पण तेड म्हणत होते. त्यामुळे ते विषय सोडून दिला आता आम्ही सगळ्यांनी. आजपासून आमच्या मनात गावातल्या एकाही माणसाविषयी द्वेष भावना नाही, परिसरातल्या एकाही माणसाविषयी आमच्या मनात अजिबात राग नाही. आजपासून ओबीसी मराठा हा वाद राजेसाहेबासमोर सांगतो, आमच्या डोक्यातून पूर्ण आजपासून निघाला, त्यांनी सोडून द्यावं सगळ्यांनी. धन्यवाद.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.